चल येतो मी. हा दुपारी लवकर येईल आज. आज हाफ डेच आहे, अं, त्याच्याच्यानं लवकर सुटणार आहे आज. तर मग सरकार सीधा घरीच येईल मी. हा अं, चालशील तर चालजो ना मग. हा नाहीतरी म्हणस ना घरात काही उसक पिसक काही घ्या लागते, काय डबे गिबे काही घेतो म्हणस ना, काय घेतो म्हणस तर मग म्हणशील तर जाऊ संध्याकाळचं. मी दोन अडीच वाजे लोकच येतो आज, तर जाऊ म्हणलं मग.
नाही काय नाही, राहू दे, पाहता येते पुढे मग. आज जसा धंदा काढतो म्हणलं घरातला.
बरं का म्हणा नाही तर मग म्हणशील तर जाऊ बरं, पाहतात लोक होईन तो आता. हा जाऊ जसं बाहेर गेल्यानं ह तो आला मी मूड फ्रेश होते. हा <laughs> येतो मी. हा फालतू नाद नको लागू. हा येतो मी.
मी नाही नादी गेंदी लागत कोणाच्या.
खरे सुभ्या अभ्यास गिभ्यास काय नाही का? खेळायला नाहीच गेला मग? नाही काही गेलो नाही खेळायला. अभ्यास आहे ना, करतो घंटा पर्यंत.
अं, हं. अ, अ, चालला का कैलासा कामावर? डबा नाही घेतला?
काही काम नाही डब्याचं. येतो मधला शुभ्या, येतो रे शुभ्याची माय, येतो मी. हा लवकर येतो.
बोललाही नाही माय कैलास मा संग. अ, अ, सुबे आज कायची सुट्टी आहे रे तुले? माय बाई हो, शुभे नाही बोलला. शुभे पाय जरा ते हे दूध ठेवलं चुलीवर तर मी ती कोणती माय भांडे आणतो, दोन चार भांडे घासायचे राहिले.
हा जाय.
अ, अ, दे ना काही अशीन करायचं तर दे ना, माझ्याजवळ करतो ना मी. काय करता माय बाई तुम्ही? मी हाव ना जिती अजून, तसे तर भले म्हणता तू हायस ना जिती, मग मी कायले करू? मग हा मी जिती तर कायले काय करता माय बाई? भोगा सुख भोगा सुनेच्या हाताखाली. मी मेल्यावर कर जा, जिती हाव ना मी, मग कायले करता? तुमच्या घरचं आहे तर खायले, तुम्ही करा आराम करा. सरिता हा बोला, अतिचा उभी मी. द्या शिव्या द्या मला, सात पिढ्याचा उद्धार करा, करा पटापट. मला दुसरी काम आहेत, कारण मला काही म्हणजे ते ऐकून काही लढत पडत नाही बसा लागत. तुमच्या शिव्या सराप ऐकून मला कामाला लागा लागते धंद्याले. पण बारा वाजता आपल्याला जेवण लागतेच ना. असं थोडी आहे की सुनीले शिव्या दिल्या, सुनीले मारलं, घराबाहेर काढलं म्हणून भूक लागणार नाही. भूक तर लागतेच ना, बरोबर. बारा वाजता जेवण धकतेच, संध्याकाळी आठ वाजले की पोट कोमकावतेच है ना. मग त्याच्यासाठी मला तुम्हाला भाकरी टाकून ठेवा लागते. बोला बोला, तिचा उभी मी. कोणाचा उद्धार करता? मामाचा का मा बापाचा का मला आजा पंजाचा? नाही, दोन चार खानदानाचाच कर लागे ना पुऱ्याच्या पुऱ्या. माय बापाचा उद्धार केला आणि थोडी होईन, अख्ख्या खानदानाचाही केला चालते. अति जाऊ मी तुमच्या पुढे उभी.
कशी आहेस व सरिता? आता का लागे एवढं मनाला लावा लागते का? आणि तुही माय का तुले बोललीच नाही का? असं समज तुही मायच तुले बोलली, मग तुही माय तुले बोलली असती तर तू इतकी लागे गाल फुगून बसली असती का? माय माय मला इनाकारण नाही बोलत, काम नसताना नाही. स्वतःचा काही मोठेपणा सिद्ध करायसाठी मला काहीच नाही मायनं हलकट पाहिलं नाही, दोन पोटाची चापट मारली नाही, काहीच नाही. मा मायचा आणि तुमची तुलना करू नका. माय माय अशी नाही वागत सुने संग, फुलासारखी जपते. सून तर माल्यासारखी नाही काय आले म्हणून मी अजिबात नाही. मी पाहिली माई भावजे कशी थय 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 नाचते तर, पण माई माय काहीच नाही, दोन शब्दांना म्हणत नाही तिला असं का तसं. तुमच्या मोठ्या सुनीसारखंच. तुम्हाला का अनुभव नाही मोठ्या सुनबाईचा? तशीच आहे म्हटलं माई भावजे, मी काही भेट नाही, लपून ठेवत नाही. पण माई माय काहीच नाही हे करत. मग मामायचं काही नाव काढू नका तुम्ही. माई माय बोलली असती नसती बोलली इना, कारण माई माय काहीच नाही बोलत, सुनेले नाही तर लेकीले नाही. जाऊ दे सरी, ते रागत मग झालं बिचारे. आ मा मनी मानशी काही नव्हतं व, येशुब्यानंच मा डोकं भायकवलं खरं सांगतो. अं, म्हणून जरसा ताव ताव म्या तुले बी अं, मा चुकलंच मला माझं खरंच चुकलंच जरसं. अं, उगाच म्या लयच तमाशा केला, एवढं काही नव्हतं. पण आता जाऊ दे सरे, ते असं समज तुही मायच तुही माय म्हणूनच येईन, मनातलं काढून टाक. काय आता एका घरात राहा लागते, हा मनात उन दुखं ठेवून हा असा अबोला ठेवून थोडी होणार आहे. बा कैलासा अतून गेला पण मा संग बोलला नाही. म्या विचारलं त्याला, म्हणलं बाबू डबा बोलला नाही माय, तुले म्हणलं येतो म्हणून, पण असं नाही म्हणलं येतो मा. नाही तो रोज मला म्हणते येतो वा मा, पाहिजो काळजी घेजो, येतो मी संध्याकाळी लवकर, असं तोंड भरून बोलते मा संग. आज मा संग बोलला नाही मा कैलासा. सरी ते जाऊ दे ना आता, मनातलं काढून टाक ना आता. आ सरी ते तुलेही पोरग आहे, सकाळी तुले सून येईन, तो पोरग तो संग नाही बोललं तर तुले कसं वाटेल? ओ बाई, मी नाही सांगितलं तुमच्या पोराले तुमच्या संग बोला की नका बोलू. मी नसतो म्हणत, आणि तुमचं पोरग ऐकणारही नाहीये एवढं. ते का मोठं पोरग आहे का बायकोच्या पदरा लपणार? तुम्ही एकाच पोराले फक्त मेंढीचा मांस बनवलं, दुसऱ्याला तर बोललं माय बाई जंगलाचा शेर बनवलं. हे नाही ऐकत मी म्हणे नाही बोला आणि बोललं का माय संस्कारी नाही तो तसे. हा माय म्हणणंही नाही तसं की माय बाई मानव मास संग बोला आणि माय संग बोलू नये, ते नाही येत, मा रक्तातच नाही ती, तर वागण्यात काय येणार आहे? तुमचं पोरग तुमच्या संग बोलो का ना बोलो याच्याशी मा काही घेणं नाही हो माय बाई. उगाच म्हणसान नाही तर सुनेनं पोराचे कान भरले आणि मायले का ताटातूट केली. तुमचेच वागणूक पहा जरा शिक कशी आहे तर.
येतेच शेवटी सगळ्याच्या डोळ्यासमोर. काही डोळे फुटके नाहीत लोकांचे, दिसतेच. तुमच्या लेकाले दिसूनच राहिलं तुम्ही कशा वागता ते, सांगायची गरज नाही आता. मा धंदा राहिला, मला असं थोडी आहे बसलं म्हणून कोणी मापुढे भांड घासीन म्हणून, का का उशीर झाला म्हणून कोणी म्हणेन की तू पोया कर मी भाजी करतो. ती काही आपल्याला कोणाची मदत नाही, जे आहे ते स्वतःच्या बळावर करावं लागते. आणि वावरातला हो काही आहे म्हणलं मले, घरातला काही काम करतो पाहतो आता का आहे तर, नाही तर मग मला वावरात चालली जातो. तसे घरी राहून डोकसं दुखते मला, त्याच्यापेक्षा वावरात गेलं ते पुरलं.
येतो मी.
हा काय रे, तू गेलास नाहीस का अजून?
काय मा आईले मला फक्त काढून द्यायचीच घाई होते. मायातलं असं म्हणे माई आई, हो बाळा ये लवकर ये. हा माई आई म्हणते काय नाही अजून गेलास नाहीस का तू? नेत नाही का तू? आई.
हा काय?
<laughs> कालचा टिफिन लय मस्त झालता, आजचाही लय मस्त झालता.
असं काय? हा बरं झालं ना मग.
<laughs> हो, मला मित्राला लय आवडला होता. पिंकीला तर लय आवडला होता. पिंकी म्हणे तुला सारखा स्वयंपाक कोणी करतच नाही. नाही, म्या म्या म्हटलं म्या म्हटलं पिंकी नाही म्हटलं. पिंकी म्हणे स्वयंपाक लय नाही, टिफिन लय चांग, भाजी लय चांगली आहे असं म्हटलं तिनं फक्त. पण म्या काय म्हटलं माहित आहे? म्या काय म्हटलं आई? म्या काय म्हटलं आई? म्या म्हटलं माली आई, माली आई स्वयंपाक जो करते, अन्न अन्न, आई त्या देवीचं नाव काय आहे?
अन्नपूर्णा.
हा, हेच म्हटलं म्या. म्हटलं माली आई साक्षात अन्नपूर्णाच आहे. हो, असं म्हटलं म्या. म्हटलं माल्या आईच्या हाताले चव असं वाटते भाजी खाणं सोडून द्या, आईच्या हातच हम्म, पप्पी घ्या. एवढा चांगला स्वयंपाक करते माझी आई असं काय म्हटलं. हं, सगळ्या लेकरं म्हणत आई त्याचे डबे काही चांगले नसतात की त्याच्या डब्यातल्या भाज्या त्याला आवडतच नाही, त्याला हातची भाजी सगळ्याला आवडते, त्याला हातची पोळी, काय ते पोळी, काय ते भाजी, काय तो स्वयंपाक, नशीबवंतालेच भेटते. आणि तो नशीबवंत कोण आहे माहिती माहिती आहे तुला?
कोण आहे माय?
काय आई, तो नशीबवंत मी. <laughs> मी भाग्यवंत, श्रेष्ठवंत, ज्येष्ठवंत, नशीबवंत, कुलवंत, अजून कोणता वंत राहिला का? सारे जगातले वंत <laughs> मी, मी तो, मी भाग्यवंत. <laughs>
माय बाई, एवढी भाजी साजरी झालती का कालची? कालची काय केलती रे? दोडक्याची. माय, तुला तर दोडक्याची भाजी आवडत नाही. आणला आज आज कायची होती? माय कारल्याची. ती भाजी आवडली काय? सांग माय बाई व. <laughs> सांग, मला हाताला चवच आहे ना. बर कारल्याची भाजी किसन्या कडू झालती का? अजिबात कडू झालती का? हा, किती गोड झालती साजरी. वाटे तरी काय कारल्याची भाजी होय म्हणून.
नाव घेऊनच त्या भाजीचे अवकारे येतात. दोडक हे का नाव आहे का दोडक? अरे काहीतरी असं पनीर, चिल्ली पनीर, पनीर कोफ्ता, पनीर अंगारा, मलाई पनीर, पालक पनीर, कसं असं स्मूथ वाटतं. जीभ कशी आपली अशी स्मूथ तुपावून घसरल्यासारखी घसरते. दोडका हे का नाव आहे की? त्या नावातच काही नाही, त्या भाजीत काय असणार आहे? कारलं. म्हणजे ते नाव घेतल्या घेतल्या ओकारी येते कारलं. पण माझ्या आईले दोडक कारलं, तोंडली, फुलगोबी, पत्तागोबी, याच्या व्यतिरिक्त एक भाजी जर येईन ना तर शर्यत बांधतो. नाही तसं म्हणू नका, तसं समजू नका. माझी आई प्रयत्न करत नाही. चांगल्या चांगल्या भाज्या माझी आई दिवसभर शिकते. मी शाळेतून आलो की माझ्या आईच्या फोनात अशा रेसिपी असतात, अलग अलग रेसिपी पाहते माझी दिवसभर. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काय भाज्या बनतील त्याच्या भाजीच्या रेसिपी पाहते माझी दिवसभर. काय ते भाजीचे नाव, काय तो रंग, काय बोलते, फोनातून वास येते, सुगंध. मला असं वाटते संध्याकाळी आपल्या घरी हाच बेत आलं, संध्याकाळी तर आपल्या घरी हैदराबादी पनीरच बनते की काय, का बनते लकाचं काश्मीरी पुलाव, नवरत्न पुलाव, काय काय माई आई रेसिपी पाहते. आणि संध्याकाळी शेवटी दोंडलेच बनवते, नाही तर मग फळणीचं वरण, मकई बेसन, साधं बेसन, ताकातलं बेसन झालं. त्याच्या पुढे आम्ही सरकतच नाही.
होय माय बाई, सांग व, सांग. आता सकाळी ना ह्या पाय म्या आजच आजच गवाराच्या शेंगा घेतल्या, पावभर विकत घेतल्या साजऱ्या गवाराच्या शेंगा. हा सकाळी मस्त शेंगदाण्याचं कूट लावून तुले डब्यात देतो. हा दे जो लेकरायले उली उली. सांग माय, लेकरायले मा हातची भाजी आवडते का? <laughs> सांग माय, आता रोज शिल्लक नेत जाईल, तू बी खात जाय त्याच्या संग. घरी तर किती नाक लावतं, हेच केलं आणि तेच केलं. पाय लेकरायले समजीले मा हातची भाजी आवडते. <laughs> मग हाताले चवच तशी आहे ना बाई. <laughs> खरंच माय सांग बाई, किसन्या <laughs> किसन्या मला अन्नपूर्णा म्हणते. माय माय माय, <laughs> मला वाटेच बरं लहानपणापासून की बाई मा हाताले जे चव आहे ना, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वादच आहे मले. सांगा किसन्या नाही ओळखलं. <laughs> लय हुशार आहेस रे.
मेलो सकाळ गवाराच्या शेंगा. गवाराच्या शेंगा, गवाराच्या शेंगा असं म्हण, गवाराच्या शेंगा नाही, गवाराच्या शेंगा. काय वाटते भाजीचं नाव? असं वाटते की फाईव्ह स्टार हॉटेल मधली ए वन डिश आहे की काय. गवाराच्या शेंगा सकाळ हात का डब्यात. आज पाच रुपये देतो का? नाही, कुरकुरे खात होतो, तोंडाची चवच गेली. म्हणजे त- पाच रुपये कुरकुरे खात होतो.
<laughs> पाच रुपये थांब देतो. <laughs> अन जाय सांग बरं बाई. अरे ते अं, गोपाल दादा ना नवीन कुरकुरे आणले, दहा रुपयाचं पाकिट आहे, मगाच मानलं. ने दहा रुपये ने, जाय खाय. <laughs> सांग बाई, मा आजची भाजी एवढी साजरी लागते. हिच्या बाबा किसण्याच्या बाबाला सांगतो बाई, मला आजची भाजी समजा लेकराला आवडली. <laughs> थांब रे किसना, दहाची नोट होतीच ठेवती ना म्या, मग असं ठेवती कसारा जोड बांगड्या घेतल्या आणि दहा रुपये चिल्लर दिल ना त्यानं.
हाय का सोपं? आ तुम्हाला असं वाटत असेल किसनाचं जीवन किती चांगलं, किती मेहनत करा लागते मले. पाच रुपयाच्या कुरकुऱ्यासाठी गवाराच्या शेंगा, कारल्याची भाजी, किती मला खोटं बोलायला लागलं. एका लेकरानं तोंडाले नाही लावली. येता येता मी भाजी स्वाहा केली, कारण घरी आलो असतो की मग पाठीवर बसली असती झणकन. एवढे महागाचं तेल टाकलं, मसाले टाकतो, एवढी भाजी करतो, सकाळून उठून तो डबा करतो, तू खात नाही. सकाळी काही शाळेतच येतो तर मास्तरचीच भेट घेतो. लय बोलते बापा माई आई, म्हणून वाटा लागते समजायला जबरदस्तीने त्याच्या डब्यान टाकून देतो मी, घ्या घ्या घ्या, कारण घरी आलं की माई पजांती निघते. पाच रुपयाच्या कुरकुऱ्यासाठी एवढी मेहनत करा लागली मले. हाय का कोणी एवढं मेहनती माझ्यासारखं? तुम्हीच सांगा, थोडी मेहनत आहे का मा उलशक जीवाले? पण मेहनत सफल झाली. हमने तो सिर्फ पाच रुपए मांगे थे, हमें दस रुपए मिल गए. म्हणून म्हणतो सगळेजण मेहनत करा, मेहनतीचं फळ भेटते. तुम्ही पाच रुपये मागता, देव तुम्हाला दहा रुपये देते. मेहनत करा, मेहनतीचा मार्ग कधी सोडू नका. पहा मी मेहनत केली, एवढ्या त्या दोडक्याच्या भाजीले म्या फाईव्ह स्टार हॉटेलची उपमा दिली. आ मला दहा रुपये भेटले, मेहनतीचं फळ भेटते. तुम्ही बी करा मेहनत. आई दे ना, दहा नसतील तर पाच तरी दे, नाही तर पाच हुकून जातील दहाच्या तालात. हाय का? दे दे. आई सकाळी ते दोडक्याची भाजी तयार काय? गवाराच्या शेंगा आहेत नाही हो, गवाराच्या शेंगा, गवाराच्या नाही, गवाराच्या शेंगा तयार ठेवतो. हा, सगळ्या पट्टी सांगतो आता ट्युशन मध्ये, उद्या डबा आणू नका रे, माझ घरची भाजी आहे गवाराच्या शेंगा.